तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर कापूस, सोयाबीन, तूर, गहू, हरभरा, ज्वारी तर याचा pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणे सुरू झालेले आहे. तर rabbi pik vima या जिल्ह्यात वाटप जे सुरू झालेलं आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कोणत्या जिल्ह्यात pik vima वाटप सुरू झालेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जे काही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे, सोयाबीन, त्यानंतर कापूस, तूर अतिवृष्टीमुळे व गारपिटीमुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, त्याचप्रमाणे गहू, हरभरा. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे 2021 आणि 22चा जो काही pik vima होता ते सुद्धा वाटपसुद्धा सुरू झालेले आहेत. जे की बऱ्याच शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर इथं जे की आता 2023 आणि 24चा जो काही pik vima आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणे सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादी आलेली आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर पहिला जो जिल्हा आहे ते यवतमाळ, वाशिम, त्यानंतर वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जळगाव, जालना, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, त्यानंतर अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे. तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. जर तुम्हाला pik vima मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला गहू, हरभरा, ज्वारी त्या पिकासाठी तुम्हाला किती pik vima मिळणार आहे, जर तुम्हाला pik vima मिळाला नसेल तर त्याचं स्टेटस कशाप्रकारे घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पीक विम्याची किती रक्कम व कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात तुमच्या पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. त्याचप्रमाणे नुकसान भरपाईच्या दुसऱ्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत. तर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे व गावाचे व तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. सर्व नवीन अपडेट्स पीक विमाबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून.